Welcome मित्र हो, कृषी वसंतमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याला माहीतच आहे की आज पाच डिसेंबर जागतिक मृद दिवस म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, जगामध्ये मातीला इतकं महत्त्व का आहे की तिचा एक स्पेशल दिवस साजरा केला जातो? कारण आपल्याला माहीत आहे की संपूर्ण जगाला अन्नधान्य देणारी ही माती असते आणि मातीचं आरोग्य, मातीची रचना, मातीचं काम हे समजून घेण्यासाठी एक दिवस मातीसाठी दिलेला आहे, जिला आपण जमीन म्हणतो, काळी आई सुद्धा म्हणतो. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि भारतामधील एक बहुतांश लोकसंख्या शेतीवर अवलंबून आहे. आता शेती म्हटलं तर जमीन आली आणि जमीन ही सुपीक पाहिजे, म्हणून जागतिक जे आहे युनो म्हणजे संयुक्त राष्ट्र संघटनेनं दोन हजार चौदापासून पाच डिसेंबर हा दिवस जागतिक मृदा दिवस म्हणून साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. तर यावर्षी दोन हजार चोवीसला पाच डिसेंबर मृदा दिनाचं जे घोषवाक्य आहे, म्हणजे दरवर्षी मृदा दिनाचं एक थीम ठेवली जाते. यावर्षीची थीम आहे मेजर, मॉनिटाईज अँड मॅनेज, म्हणजेच मापन, निरीक्षण आणि व्यवस्थापन. मापन, निरीक्षण आणि व्यवस्थापन. तर मापन म्हणजे काय? तर मातीची सध्या स्थिती स्थिती कशी आहे, म्हणजे जमिनीमधले जे घटक आहेत, जमिनीचं विश्लेषण करणं, यासाठी काय करावं लागेल तर आपल्याला मृद परीक्षण करावं लागेल. त्यामुळे मापन ही थीममधलं एक घटक आहे. दुसरा घटक म्हणजे निरीक्षण. आता निरीक्षण म्हणजे काय आहे मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की जमीन जमिनीला पाणी दिल्यानंतर जमीन थोडी वेगळी होते, जमीन कोरडवाहू असेल तर वेगळी होते. आपण जेव्हा जमिनीला, मातीला हातामध्ये घेऊ, आपल्याला मातीचा पोत समजतो. म्हणजे ह्या निरीक्षणातून आपल्याला जमिनीविषयी माहिती होत असते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मॅनेजमेंट, म्हणजेच त्याला आपण म्हणतो की व्यवस्थापन. आजची जी थीम आहे दोन हजार चोवीस, पाच डिसेंबर दोन हजार चोवीस या वर्षातली मापन, निरीक्षण आणि व्यवस्थापन. तर व्यवस्थापन म्हणजे काय? तर व्यवस्थापन म्हणजे जमिनीचं आरोग्य राखण्यासाठी जमिनीचं व्यवस्थापन करणे. आता व्यवस्थापन आपण कशा पद्धतीने करू शकतो? तर त्याच्यामध्ये अनेक घटक आहेत. सेंद्रिय निविष्ठाचा वापर करणे, शून्य मशागत तंत्रज्ञान, हिरवळीचे खते देणे, त्याचबरोबर मिश्रपीक व आंतरपीक पद्धती, जैविक घटकाचा वापर आणि एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन. या जागतिक या जागतिक मृद दिनानिमित्त आपल्याला शुभेच्छा. नक्कीच जमिनीचं आरोग्य समजून घेऊन आपण जमिनीविषयी काळजी घेऊ आणि सर्वांना जमिनीचे आरोग्य राखण्यासाठी एकमेकाला जनजागृती करू. धन्यवाद.